हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बरेच दिवसानंतर आज मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की कंबाईन पूर्व परीक्षेची जर आपण तयारी करत असू, MPSCची जर आपण तयारी करत असू, तर आपल्याला शॉर्ट नोट्स किंवा नोट्स कशा काढायच्या आहेत, तर त्याबद्दल आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करायचं आहे. सर्वात आधी तरी लक्षात घ्या की नोट्स काढल्याच पाहिजेत असं काही नाही. असे अनेक विद्यार्थी आहेत जे विदाऊट नोट्ससुद्धा एक्झाम क्रॅक करतात आणि असे अनेक विद्यार्थी आहेत जे नोट्स काढूनसुद्धा एक्झाम क्रॅक करू शकत नाहीत. त्यामुळे नोट्स काढायच्या की कशा काढायच्या किंवा काढल्याच पाहिजे का, त्याबद्दल अनेक आपल्या मनात गैरसमज असतात. मग नोट्स म्हणजे एखादा आपला संदर्भ पुस्तकच तयार होतं. सो अशा फॉर्मॅटमध्ये आपल्याला नोट्स काढायच्या नाही आहेत. ज्या नोट्स आपल्याला समजतील, ज्यामधून आपली रिव्हिजन होईल आणि ज्या नोट्स PYQला अनुसरून असतील तशाच नोट्स आपल्याला काढायच्या आहेत. तर त्याचे काही मी तुम्हाला दाखवते की म्हणजे नोट्स दाखवते ज्या काढलेल्या आहेत त्या. पूर्ण नोट्स अवेलेबल नाही आहेत, कारण माझा अर्ध जास्त अभ्यास साहित्य लायब्ररीत असतं, त्यामुळे जेवढ्या आहेत तेवढ्या दाखवते. आणि एक काय म्हणता येईल, आदर्श अशी नोट्स मी तुमच्यासाठी आज आणलेली आहे. तर अभ्यासिकेतल्या एका जणाची ती आहे, तर ती नोट्स मी तुम्हाला दाखवते. त्यांनी किती सुंदर अशी नोट्स काढलेली आहे आणि PYQला परफेक्ट अनुसरून अशी ती नोट्स आहे. तर त्यामधून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की कशा प्रकारे आपण नोट्स काढल्या पाहिजेत आणि कशा प्रकारे MPSCचा जो काही आपला अभ्यास आहे त्याची रिव्हिजन आपण केली पाहिजे. जे एक्झामचे लास्ट डेज असतात त्या लास्ट डेजमध्ये आपल्याकडे असणारे सगळेच्या सगळे पुस्तकं आपले काही वाचून होत नाहीत. मग इतके पुस्तकं जर आपल्याला वाचायचे असतील तर आपल्याला काहीतरी आपल्याजवळ स्वतःचं असं मटेरियल पाहिजे. आता टॉपर्स असतील किंवा इतर कोणी असतील, त्यांच्या नोट्स जर आपण काढल्या किंवा घेतल्या तर त्यांच्या नोट्स ह्या त्यांच्या बुद्धिमत्तेला अनुसरून त्यांनी काढलेल्या असतात आणि मग त्यातलं सगळंच आपल्याला समजेल किंवा त्यातलं सगळंच आपण काय म्हणता येईल, जाणून घेऊ शकू. कारण काही लोक कसे नोट्स काढताना काही शब्द वापरतात, काही इंग्लिश शब्द वापरतात, काही शॉर्ट शब्द वापरतात, काही चिन्ह वापरतात. त्यामुळे मग लोकांच्या नोट्स आपल्यासाठी युजफुल ठरणार नाही. त्यामुळे आपल्या नोट्स आपण काढा आणि त्या आपल्या मताप्रमाणे असाव्यात असं मला वाटतं. त्याच्यासाठी तुम्ही या व्हिडिओमधून काही आयडिया नक्कीच घेऊ शकाल. चला तर मग स्टार्ट करूया. आणि हो, जे जे आपल्या या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. 10,000+ आपली फॅमिली झाली आहे, त्यामुळे सर्वांचे खूप खूप धन्यवाद त्यासाठी. तर त्याचसोबत मी आणखी एक चॅनल सुरू केलेला आहे, DREAM MPSC study blog या नावाने. आणि DREAM MPSCच्या नावाचं आणखी एक चॅनल आहे, त्याचे 9 पॉईंट समथिंग काहीतरी सबस्क्रायबर्स आहेत. तर ते आपलं चॅनल नाही आहे. आपलं चॅनल हे DREAM MPSC, त्याचा लोगो जो आहे तो तुम्हाला माहिती आहे. आणि जे स्टडी ब्लॉगचं चॅनल आहे त्यावर तुम्हाला ऑब्व्हियसली मी दिसणार आहे, त्यामुळे ते सुद्धा आपलं चॅनल आहे. सो ते सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तिथे मी तुम्हाला डेली मी कशा प्रकारे अभ्यास करत आहे, गृहिणींसाठी ते व्हिडिओज युजफुल ठरणार आहेत. आणि त्यावर इतक्या कमेंट्स येत आहेत की मला असं वाटलं नव्हतं की इतका चांगला रिस्पॉन्स त्या चॅनलला मिळेल. So thank you so much त्यासाठी सुद्धा. आणि आपले तेही चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. सो स्टार्ट करूया आपण आपला आजच्या व्हिडिओला.
तर पहा, याआधी मी तुम्हाला या डायरीज दाखवलेल्या आहेत. काही नवीन विद्यार्थी बरेचसे आपल्या चॅनलवरती जुळलेले आहेत, सो तुमच्यासाठी मी पुन्हा या डायरीज दाखवते. आणि मी सध्या जे काही स्टडी ब्लॉग सुरू केलेले आहेत, जे मी काही वाचत आहे रोज, त्यातून मी जे काही शॉर्ट नोट्स काढवल्या त्यासुद्धा बऱ्याच जणांना बघायच्या होत्या. तर याचे जर तुम्हाला फोटोज पाहिजे असतील तर ते तुम्हाला आपल्या DREAM MPSC Telegram चॅनलवर, त्याचसोबत आपल्या DREAM MPSCच्या WhatsApp चॅनलवर सुद्धा मिळतील. सो तुम्ही तिथून घेऊ शकता. त्याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. आता पहा, नदी प्रणाली टॉपिक आहे. नदी प्रणाली टॉपिकची ही जी नोट्स आहे ती मी काढलेली आहे. आता जसं आपण वाचतो, आता पहा मी एकाच याची माहिती काढली आणि मग मला वाटलं की यात खूप वेळ चालला आहे. मी व्हिडिओमध्ये सांगितलं की मी then stop केलं, नाही लिहिलं नंतर. तर याच्या काय लिहायच्या आहेत आपल्याला, टोटल लांबी किती आहे, त्यानंतर महाराष्ट्रात किती आहे, त्यानंतर किती टक्के क्षेत्र महाराष्ट्राचं व्यापलेलं आहे, त्यानंतर उपनद्या कोणत्या आहेत, मग उजव्या तीराने मिळणाऱ्या, डाव्या तीराने मिळणाऱ्या, त्यातही कधी कधी दक्षिणेकडून मिळणाऱ्या, कधी उत्तरेकडून मिळणाऱ्या असे विचारतात. मग उपनद्यांची सुद्धा आता लांबी विचारल्या जाते, त्यांचा उगमस्थान, त्यांचं ठिकाण विचारलं जातं. त्यानंतर मग अशा प्रकारे एक छोटासा मॅप काढून घेतला जेणेकरून उजव्या तीराने डाव्या तीराने वगैरे मिळणाऱ्या जे काही आहेत. त्यानंतर ते उपनद्यांची माहिती लिहायला घेतली होती, पण यामध्ये खूप वेळ चालला होता. हे झालं खूप साधं सिंपल असं, जसं मला वाटेल तसं मी केलं, जसं रिव्हिजनसाठी युजफुल वाटलं होतं तसं केलं. तर ही नोट्स आहे खूप सिंपल, कोणी अशाच प्रकारे नोट्स जनरली बनवतं. ओके, आता काही मॅप्स आहेत. तर भूगोलाचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला भूगोल, आता हे मृदाबद्दल आहे पहा, पण मृदाबद्दल मी असं चार्ट फॉर्मॅटमध्ये लिहिलं, तर हे एक बेस्ट फॉर्मॅट आहे की तुम्ही अशा प्रकारे करू शकता. म्हणजे मृदेचं नाव, तिचा आढळ काय आहे, वैशिष्ट्य काय आहे आणि पिके काय आहेत. आणि त्यानंतर PYQ सोडवले होते, त्यानंतर ज्या काही एक्स्ट्रा गोष्टी मिळाल्या त्या खाली परत ॲड केल्या. सो हे आपल्याला एक बेस्ट फॉर्मॅट म्हणता येईल की एका पेजवर सगळ्या गोष्टी आपण इथे लक्षात घेऊ शकतो किंवा रिवाईज करू शकतो. सो हा एक फॉर्मॅट आहे. त्यानंतर पहा, हा जो हवामान टॉपिक होता तर त्यातल्या काही गोष्टी आहेत. ओके, सो हे अशा म्हणजे फार बेसिक लिहिलं आहे, कुठे अशा प्रकारे मॅप काढायचा, कुठे डायग्राम काढायची, जसं आपल्याला वाटेल, ज्यातून आपली रिव्हिजन होईल त्याप्रमाणे ह्या बेसिक नोट्स ज्या आहेत ह्या मी स्टडी ब्लॉगच्या चॅनलमध्ये किंवा जे डेली आपला अभ्यास सुरू आहे सध्या तिथे बनवलेल्या आहेत. सो त्या मी शेअर केलेल्या आहेत. आता पहा, ही पहिल्या दिवशीची नोट्स आहे, जेव्हा मी प्राकृतिक वगैरे वाचत होते तेव्हा. तर याच्यामध्ये तेव्हा माझ्याकडे मॅप नव्हता, तर मी अशा प्रकारे काढलं. त्यानंतर त्याच्यात काय म्हणता येईल, सगळ्या दिशेने असणारे टेकड्या वगैरे लिहिल्या, इथे सगळ्या दिशेने असणारे जिल्हे लिहिलेले आहेत जे दुसऱ्या राज्याला जोडतात, म्हणजे गुजरातला, MPला, छत्तीसगडला, कर्नाटकला अशा प्रकारे. सो हे एक बेसिक. त्यानंतर जिल्हा निर्मितीचा क्रम इथे लिहिला, त्यांच्या तारखा लिहिल्या, त्याच्या काही ट्रिक्स लिहिल्या. सो हे सगळं ट्रिक्स वगैरे असं इथे लिहिलं. त्यानंतर हे पर्जन्य जेव्हा वाचलं तेव्हा, म्हणजे जे काय वाटेल किंवा ज्यातून आपल्याला अभ्यास करता येईल अशा प्रकारे लिहिलेलं आहे. सो याच्या मी तुमच्यासोबत काय म्हणते तर फोटो शेअर करेल, जो तुम्हाला ते डिटेलमध्ये पाहता येईल. आता हा मॅप आहे, मॅपची प्रॅक्टिस आपल्याला बरेचदा करायची आहे. आता हे जे आहे ते परत हे जे आपण लिहिलं होतं त्याची रिव्हिजन करताना मी हा मॅप बनवला होता. तर यामध्ये तुम्हाला सगळ्या काही गोष्टी अशा लिहिता येतात किंवा तुम्हाला जिल्हे पाहून ते लिहिता येतात की हा मग इकडे हा नंदुरबार आहे, हा जळगाव आहे, हा इकडे पालघर आहे. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला हे लिहिता येतं. मग हा धुळे आहे, हा इकडे गुजरातला याची सीमा लागते. मग इथून इकडचे पूर्ण पाहायचे ते MPला सीमा लागते. इकडे गडचिरोली आणि छत्तीसगड आपला सॉरी छत्तीसगडला लागते गोंदिया आणि गडचिरोली जी. सो असे काही जे काही शॉर्टकट्स आहेत ते आपल्याला नोट्समध्ये लिहायचे आहेत. आता हे लिहायचंच आहे असं काही कंपल्सरी नाही आहे. तुमच्या जर हे तोंडपाठ झालेलं असेल तर लिहायची काही गरज नाही आणि ज्यांचं झालेलं नाही आहे ते लिहू शकतात. अशा शॉर्ट ट्रिक्स आहेत. तर हे अशा प्रकारे एक रफ बेसिक अशी नोट्सची आयडिया आहे ज्या मी काढलेल्या आहेत. ओके, आता मी या आधी ज्या नोट्स काढल्या होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. हे आपले टार्गेट्स आहेत, इथपर्यंत आपण आलेलो आहोत. जलसिंचन, लोकसंख्या, कृषी उद्योग हे राहिलेलं आहे. ओके, सो हे आता 5 तारखेपर्यंत कंप्लीट आपल्याला करायचं आहे. सो 5 घेतलेलंच होतं, त्यासाठीच एक दिवस एक्स्ट्रा ठेवला होता. आता हे पहा, हा आजचा मॅप आहे, आजच्या स्टडी ब्लॉगमध्ये दाखवलेला सकाळी. तर यामध्ये मी खनिज संपत्तीचं जसं वितरण आहे तर ते स्केच पेनच्या सहाय्याने मॅपमध्ये कलरफुल असं केलेलं आहे. याचा खूप फायदा होतो, जेव्हा आपण प्रश्न सोडवतो तेव्हा ॲक्च्युअल आपल्याला ते जिल्हे डोळ्यासमोर येतात. त्यामुळे हे स्किप करू नका भूगोलाचा अभ्यास करत असताना. भूगोलचं का दाखवते, कारण सध्या माझ्या टार्गेटवरती भूगोल आहे, रडारवरती भूगोल विषय आहे म्हणून. ओके, सो असे कोरे मॅप्स आहेत, त्याचे झेरॉक्स तुम्ही काढू शकता. तसा 2 रुपयाचा एक पडतो, झेरॉक्सने स्वस्त पडतो म्हणून मी झेरॉक्स काढलेले आहे. हे आयडियल फॉर्मॅट आहे नोट्सचा आहे, मी तुम्हाला लास्टला दाखवते. आता ही आहे माझ्याकडे डायरी, ही मी आधी बनवली होती. सो ह्या आहेत आणि ही एक नवीन आणली होती. सो यात काही जास्त नाही आहे. आता ह्या ज्या दोन डायऱ्या आहेत यामधली ही सगळ्यात आधीची डायरी होती आपली. सो पहा, यामध्ये मी पहिल्यांदा काय केलेलं आहे, आपल्याला जो विषय वाचायचा आहे तो, आता याच्यामध्ये जास्त गोष्टी पॉलिटीच्या आहेत. सो घटना निर्मितीच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत ह्या इतक्या महत्त्वाच्या आहेत, त्याच्यावरती प्रश्नही आलेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता तोंडपाठ माझ्या झालेल्या आहेत, कारण ते इतक्यांदा वाचण्यात येतं. ही डायरी जी आहे ती कधीही सोबत असते. आपण कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये गेलो तर साईज छोटी असल्यामुळे आपण सहज सोबत जाऊ शकतो, सहज कॅरी करू शकतो आणि याचं रिव्हिजन म्हणजे सुद्धा अभ्यास असतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. इथे सुद्धा काही काही शॉर्ट ट्रिक्स मी लिहिलेल्या आहेत. सो तुम्ही सुद्धा अशी एखादी डायरी करू शकता, कारण तुम्ही प्रवास करत असाल, कुठे जॉबला जात असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ते वापरायला उपयोगात येतं. त्यानंतर उगमस्थानं लिहिलेले आहेत, ही पॉलिटीच्याच बाबतीत आहेत. आता मी काय करत असते या डायरीमध्ये, आता आज पहा मी करंट वाचत होते आणि जेव्हा मी करंट वाचलं त्यामध्ये मला लोकपालाबद्दल माहिती मिळाली, तर मी लोकपालबद्दल याच्यामध्ये नोट्स काढली. लोकपालचे पहिले अध्यक्ष, त्यानंतर सदस्य कोण कोण किती असतात, त्यांची निवड कशी होते, त्यांचा कार्यकाल किती असतो, कोणामार्फत निवड केली जाते, मग जी समिती आहे त्या समितीमध्ये कुठले कुठले व्यक्ती असतात, कारण याच गोष्टीवरती प्रश्न फ्रेम होतात आणि हे खूप महत्त्वाचं आहे. मग पहिले कोण होते? पिनाकी चंद्र घोष. मग आत्ता कोण झालेले आहेत सध्याचे? तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या नोट्समध्ये आपल्याला काय म्हणता येईल, इन्क्लूड करायच्या आहेत. सो पहिले पिनाकी होते, दुसरे AM Khanwilkar झालेले आहेत. दोनच व्यक्ती आतापर्यंत झालेले आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी करंटच्या अनुषंगाने विचारल्या जाऊ शकतात किंवा आपल्याला या पॉलिटीमध्ये सुद्धा विचारल्या जाऊ शकतात. त्यामुळे हे आपल्याला स्किप करायचं नाही आहे. मग नोट्स कशा असाव्यात? प्रत्येक चॅप्टर वाईज नोट्स असाव्यात का? अजिबात आवश्यकता नाही. चॅप्टर वाईज असल्यापेक्षा त्या PYQ base असाव्यात किंवा करंट बेस तरी असाव्यात. नोट्स ह्या अशा प्रकारे तुम्ही तयार करू शकता. त्यामुळे याच्यामध्ये फार असं रफ आहे. त्यानंतर पाहू, हे जे समाज आहे ते इतिहासामध्ये प्रश्न येतोच. मग प्रार्थना समाजाबद्दल लिहिलेलं आहे. आता यात काय लिहिलेलं आहे? मग ज्या गोष्टी PYQ मध्ये विचारलेल्या आहेत त्याच गोष्टी मी याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. ज्या एक्स्ट्रा गोष्टी पुस्तकात आहेत त्या याच्यामध्ये लिहिलेल्या नाही आहेत. फार थोड्या थोड्या गोष्टी लिहिलेल्या आहेत पुस्तकातल्या, परंतु ज्या ज्या गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, असे समाजसुधारकांबद्दलच्या आहेत, 11वीच्या इतिहासमधून काढलेल्या किंवा आपल्या समाधान महाजन सरांच्या पुस्तकातून काही एक्स्ट्रा किंवा एखादा व्हिडिओ ऐकताना काही एक्स्ट्रा मिळालं तर ते यामध्ये ॲड करायचं. सो अशा प्रकारे ही जी माझी नोट्स आहे ती शॉर्ट डायरी आहे, ती मी बनवलेली आहे. यामध्ये सगळे समाज आहेत, समाजसुधारक आहेत, त्याबद्दल लिहिलेलं आहे. हे इतिहासाचं एवढंच आहे. त्यानंतर इकडे सगळं पॉलिटीचं आहे. मग महान्यायवादीवर प्रश्न असतो, हे तोंडपाठ झालं आहे. महाधिवक्तावरती प्रश्न असतो, हे तोंडपाठ होतो. आपण लिहितो आणि मग ते परत परत जेव्हा वाचतो, नुसतं नोट्स काढून ठेवल्या म्हणजे झालं नाही, त्या परत परत वाचणंही झाल्या पाहिजे, तेव्हाच त्याचा फायदा होतो. त्यानंतर संसद आहे, त्यातली रचना कशी, कशा प्रकारे लोकसभेची रचना आहे, किती सदस्य असतात, ह्या सगळ्या गोष्टी मग आपल्याला याच्यामध्ये नोट डाऊन करता येतात आणि मग त्याचा फायदा आपल्याला खूप जास्त होतो. सो अशी आहे ही एक नोट्स. त्यानंतर ही भूगोलासाठी खरं तर केली होती मी. ठरवलं होतं की सब्जेक्ट वाईज करायची, पण म्हटलं नाही, ते खूप जास्त टाइमपासचं काम होईल, त्याच्यामुळे ते न करता मग ही लोकसंख्येची नोट्स मी ऑलरेडी बनवलेली आहे. मला लोकसंख्या टॉपिक आता उद्या करायचंच आहे, तर त्याचीही नोट्स आहे. याच्यामध्ये मग लोकसंख्येवाईज जनगणना जेव्हा झाली होती 11मधली, तर त्यानुसार महाराष्ट्रात पुरुष किती, लोकसंख्या, स्त्रियांची लोकसंख्या किती, त्यानंतर साक्षरतेचे दर किती किंवा कुठले जिल्हे आहेत, त्यानंतर घनतेच्या बाबतीत आहे, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये ऑलरेडी मेन्शन केलेल्या आहेत. त्यानंतर घनतासुद्धा विचारलेली आहे जिल्ह्यावाईज, तर ते सुद्धा नोट डाऊन केलेलं आहे. सो अशा प्रकारे घनतेचं लिहिलं आहे. त्यानंतर मग ही काही अशा इतर गोष्टी आहेत भूगोलाच्या बाबतीतल्या ज्या तेव्हा पाठ नव्हत्या, तेव्हा नोट्स काढलेल्या आहेत. आता त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या तोंडपाठ होतात, मग त्या काही आपल्यासाठी महत्त्वाच्या नसतात. सो त्या मग आपण स्किप करत जायचं. त्यानंतर इकडे पहा, पर्यावरण आहे आपल्याला राज्यसेवेसाठी, तर त्यामध्ये ओझोनवरती प्रश्न आहे, मग ओझोनची इथे नोट्स काढली होती. त्यानंतर इथे पहा हरितगृहावरती प्रश्न आहे, मग ते काढलं होतं. क्योटो प्रोटोकॉलवर प्रश्न आहे, मग ती नोट्स. म्हणजे मी जे PYQ वाचत असताना पॉईंट आले, जे पॉईंट आपण काढले, ज्याचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, तर त्याच्यावरती मी नोट्स बनवलेली आहे. त्यामुळे ती नोट्स PYQ base होते आणि आपल्याला त्याचा फायदा जो आहे तो जास्त होतो आणि यातून आपले रिव्हिजनसुद्धा चांगल्या प्रकारे होते. सो अशा प्रकारे आपण डायऱ्या करू शकतो किंवा पेजेस करू शकतो. पेजेसचे तुम्ही असे दोन फोल्ड करून दोन भाग करू शकता, इकडे एक इकडे एक असं लिहू शकता. बारीक अक्षरात लिहायचं म्हणजे जास्त मोठी आपली नोट्स आहे असं आपल्याला वाटत नाही आणि मग ते वाचताना जास्त त्याचं टेन्शन येत नाही. आता एक आदर्श अशी नोट्स आहे तर ती आपण पाहूया. ही आहे आमच्या अभ्यासिकेतील सागर वानखडे यांची. यांचं लवकरच तुम्हाला रिझल्टमध्ये सुद्धा नाव दिसेल क्लर्कच्या. सो त्यांची अतिशय आदर्श अशी नोट्स आहे जी मी तुमच्यासाठी आणलेली आहे आणि ही इतिहास विषयाची आहे. मी त्यांना रँडमली म्हटलं जो जी असेल अवेलेबल ती द्या, मला दाखवायची आहे. तर आता पहा, यांनी जी नोट्स काढलेली आहे ही टोटली PYQ base आहे. PYQ वरती जेव्हा तुमची पकड बसते तेव्हाच तुम्हाला नोट्स काढायच्या आहेत आणि तुम्ही पहिल्या वाचनात तर चुकूनही काढू नका आणि मी तर म्हणेल दुसऱ्याही वाचनात काढू नका. तुम्ही PYQ जेव्हा तुमच्या सरावातून जातील तेव्हा नोट्स काढायला घ्या, कारण तेव्हा तुम्हाला कळेल की याच्यावर प्रश्न आहे ना, मग हे माझ्या नोट्समध्ये इन्क्लूड असलं पाहिजे किंवा ॲटलिस्ट PYQ बघून बघून तरी नोट्स काढा. आता यांची नोट्स पहा किती सुंदर पद्धतीने त्यांना काढलेली आहे. अतिशय बारीक अक्षरात संघटना असतील, म्हणजे जसा PYQ त्याच्यानुसार नोट्स आहेत. अशी काही नाही आहे की टॉपिक वाईज आहे की मग हां आता सगळे क्रांतिकारक घेतले किंवा क्रांतिकारक चळवळी घेतल्या, मग त्याच्यातले जे जे विचारलेले आहेत ते घ्यायचे किंवा त्यातल्या जसा प्रश्नाचा फॉर्मॅट आहे तशा मग इतर संघटना असतील तर त्या घ्यायच्या. अशा प्रकारची ही नोट्स आहे आणि याचा फायदा खूप जास्त होतो जेव्हा आपण रिव्हिजन करतो आणि जेव्हा यातून प्रश्न दिसतात. तर जेव्हा आपली एक्झाम होईल तेव्हा मी तुम्हाला परत एकदा शेअर करेल यातून किती प्रश्न येतील किंवा दिसतील तुम्हाला, कारण ही अतिशय सुंदर अशी नोट्स त्यांनी काढलेली आहे आणि ह्या नोट्स त्यांनी पेडसुद्धा केलेल्या आहेत. तुम्हाला जर लागत असतील तर तुम्हाला त्या मिळूनही जातील. तर पहा समाजसुधारकांबद्दल, आता महात्मा फुलेंबद्दल आपल्याला माहिती आहे की प्रश्न असतोच असतो किंवा समाजसुधारकांबद्दल प्रश्न असतोच असतो, मग त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे. त्यानंतर ज्या काही स्त्री समाजसुधारक आहेत, महिला वगैरे, त्यांच्याबद्दल विचारल्या जातं, तर त्यांच्याबद्दलचे त्यांना मदत करणारे कोण, त्यांनी कुठल्या कुठल्या संस्था स्थापन केल्या, सो असे प्रश्न विचारले जातात. आणि ही जी नोट्स आहे ती टोटली PYQ base अशी नोट्स आहे. तर यांनी काय केलेलं आहे, दोन पेज असे कन्सिडर केले आणि त्यानुसार ते केलेलं आहे. त्यानंतर पहा अशा प्रकारे सगळ्या गव्हर्नरचा कार्यकाल त्यांनी लिहिलेला आहे. यावरून बऱ्याचशा गोष्टी काय होतात, क्लिअर होतात. घटना कालानुक्रम लावायला आलं तर ते आपल्याला लावता येतो. सो त्यासाठी ही नोट्स युजफुल ठरते. सो पहा अशा प्रकारची ही नोट्स आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने हे काढलेली आहे, त्यामुळे मी ही दाखवायला आणली. माझ्या ज्या नोट्स आहेत त्या मला जसं वाटतं तशा काढलेल्या आहेत आणि ही PYQ base notes आहे. सो तुम्ही सुद्धा जेव्हा नोट्स काढत असाल तेव्हा तुमची थोडीफार तरी PYQवरती पकड असावी, किंवा तुम्ही PYQ साईडला ठेवून त्या नोट्स तयार केलेल्या असाव्यात, त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. सो अशा प्रकारे नोट्स काढल्या जाव्यात. नोट्स म्हणजे काही आपल्याला दुसरं पुस्तक छापायचं नाही आहे, आपल्याला कोणाला काही दाखवून द्यायचं नाही आहे, आपल्या स्वतःच्या रिव्हिजनसाठी त्याचा फायदा झाला पाहिजे, त्यातून आपले प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे, त्यातून आपले PYQ सुटले पाहिजे, अशी आपली नोट्स असावी आणि त्याचाच तुम्हाला जास्त फायदा होईल. सो अशा प्रकारे ही नोट्स आहे. इथे त्यांचा क्रमांक आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर मागवू शकता. ओके, आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा ॲड टाकली होती मी. सो तुम्हाला लागत असतील तर या नोट्स तुम्हाला पेड मिळणार आहेत, कारण या आपल्या नाही आहेत. ओके, आणि अतिशय सुंदर पद्धतीने तुम्हाला त्याचा काय म्हणता येईल, एक आयडिया येऊन जाईल. सो अशा प्रकारे नोट्स तुम्ही काढाव्यात किंवा तुम्हाला जशा वाटतात तशा काढा, त्याचा फायदा तुम्हाला व्हावा इतकीच माझी इच्छा आहे. बाकी तुम्ही त्यातून काहीही तुम्हाला जसं वाटतं तसं तुमचं करू शकता, कारण त्याच्यावर काही बंधन नाही आहे आणि त्याचा मग फायदाच होत नसेल तर काहीच फायदा नाही आहे काढून. त्यामुळे चांगल्या प्रकारे नोट्स काढा आणि चांगला अभ्यास करा. आपले स्टडी ब्लॉग्स पहा, त्यातून काही आयडिया येतील तुम्हाला अभ्यासाच्या, त्या घ्या आणि आपला अभ्यास कंटिन्यू करा. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा नक्की करा. Thank you.